सध्या आमच्यासारख्या गरिबांचं जगणं खूप मुश्किल झालंय. आता कामं तर बंद झाले आमची, तुम्ही बघितलंय. एक दिवस कामाला गेलो तवर प- पाऊस सुरू झाला आणि बंद. अं, सतत पाऊस आहे, सतत पाऊस, असा पाणी बंदच नाही सारखं. तर आम्ही चाललोय आता शेताकडं. अं, नुकसान भरपाईसाठी ते अं, हे करावं लागतंय ना अर्ज. मग अं, त्याचं असं आहे की तिथं जाऊन आपल्याला फोटो काढायचा आहे शेतात उभा राहून. पाऊस काय बंद होईना, माझ्याकडं काही रेनकोट नव्हता. मग तो आमचा एक शेजारचा अं, हे आहे, शेजाऱ्यांचा जावई आहे, मग ते आले होते तिथं. त्यांना म्हणलं, अं, ते बसले होते, म्हणलं हे घालून जाऊ काय? म्हणलं जावा की मामा, तुम्हाला कधी काय नाही म्हणणार आहे का? मग त्यांचं ते कपडे घालून आलोय. मग मला सोबतीला एक जण हवा होता फोटो काढायला मोबाईलमध्ये आपल्या.
मी नाही.
<clears throat> मग मी आर्यनला म्हणलं चल, ह्यो पण आला पळून, रोहन पण. आणि आपल्या शेताकडं गाडी जात नाही. कसं पाणी च- प- चालू आहे बघा इकडं.
होत तरी.
वड्याला जसं चलतं तसं रस्त्याला पाणी चालू आहे, ते रस्ता आहे.
होत जे का कुठे जायचं चप्पल ग बाबा.
आर्यनचं तर चप्पलच वाहून गेलं. तिथं तर असा खड्डा पडलाय की बास, जगणं खूप मुश्किल झालंय. पैसा कुठून येणार आहे आमच्याकडं? काही वस्तू आहे त्या त्या लोनवरती घेतलाय, जसं की फ्रीज आपण हप्त्यावरती घेतलं, ते तुम्हाला पण माहित आहे. अशा वस्तूंचे हप्ते कुठून भरायचे? <clears throat> लेकरा बाळाला काय आणून खाऊ घालायचं? खूप मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांसमोरच निर्माण झालाय. मला तर लय टेन्शन आलंय. दिवाळी आली जवळ, दिवाळी कशी होणार? चार पैसे आले असते, आता आम्ही काम केलं असतं तर सोयाबीनचं काही पैसे झालं असतं तर चांगल्या प्रकारे दिवाळी झाली असती. आता शेतकऱ्याची मदत सरकार किती करतो आणि काय करतो ते देव जाणे, करतो का नाही करतो का अजून पुढे ढकलतो ते देवालाच माहीत. पण म्हणलं सगळेच करत्यात, आपण पण करू. मग तो पंचनामा अर्ज आणला त्याला. आता हे रस्त्याला पाणी चालू आहे, तुम्हाला वाटेल वड आहे का काय, रोड आहे रोड. रोडला असा पाऊस सुरू आहे, असं पाणी वाहत आहे रस्त्याला, गाडीच जात नाही आपल्या शेताकडं. हा मेन प्रॉब्लेम आहे, म्हणून मी इकडे येत नाही. कालच व्हिडिओ शेताविषयी बोललो बहुतेक आम्ही. दम भरलाय माझा, लय थकलोय आम्ही. लांब जावं लागायला ना, अजून लांब आहे, अजून दहा मिनिटं पंधरा मिनिटं लागतील आपल्याला पोचायला. पाऊस कधीपासून सुरू होता, मग जरा आता कमी झालाय तर मोबाईल काढलाय मी.
कसं होणार? सगळ्या शेतात पाणीच पाणी आहे, रस्त्याला पाणी.
जायचं तर घेऊन
असं रस्त्याला पाणी म्हणल्यावर तुम्ही विचार करा आमच्याकडे पाऊस किती आहे. सोयाबीनचे सगळं नुकसान झालंय, उगवली जाग्यावर खराब झाली सोयाबीन. आज शात शेतकरी आत्महत्या करणार नाही, काय करणार? कर्ज काढलेलं असतं, लेकरा बाळाचं काय तर काम केलेलं असतंय, कुणी लग्न आहे रोन खड्डा आहे तिथं, इकडून ये, खड्ड्यात कुठं चालला, दम भरला माझा.
कुणी
खड्डा आहे हा, खड्डा आहे हा, हात पकड माझा, वाहून जाशील, मला पकडा दोघांनी पण. रोहन चल इकडं वरती चढ आर्यन, तिथं वरती चढून थांबा, पुढं चलू नको, चढ वरती आर्यन. इकडं बघा असला खड्डा आहे, सगळे माती वाहून गेली आणि काय खड्डे पडणार नाही काय.
दादा
तो इथून इथून वरती चल, चल इकडं, मला पुढं पुढं होऊ दे ना.
मासे दादा पण हायचं मास आहे मास तिथं आहे.
लेकरा बाळाकडे तर बघावं देवानं, आणि आता तरी थांबावं लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून. आता जरी थांबला तरी खूप बरं होईल.
छत्रीत पाणी येतो पप्पा, छत्री पप्पा छत्रीत पाणी येतो.
बस झालं ना. असली अडचण आहे. आहे दहा बारा किलोमीटर आहे आपल्या घरापासून हे शेत आपलं, रस्ता नाही. आणि जे असा कच्चा पाचा रस्ता आहे त्या रस्त्याला पण असा पा पाणी वाहतोय, मग गाडी कशी येणार आहे? या कारणांमुळेच मला शेताकडे यायला नको वाटतंय. बघू आपण कुठं जवळ निघाला ना तर हे आपण विकून टाकून ते घेऊ.
हे कसं येत
हे इकडल्या धाराशिवकडल्या लोकांना जवळ पडतंय, धाराशिवमध्ये शेत येतंय ना माझं. मी आहे सोलापूर जिल्ह्याचा, शेत आहे धाराशिव जिल्ह्यात, असं आहे. मग इकडल्या लोकांना हे विकायचं, तिकडं जवळ निघालेलं घ्यायचं. पण तिकडं निघालं कोणाचं घ्यायचं झालं तर विकायचं, नाहीतर मग आपलं असं नावाला का असेना पण आपलं ठेवायचं.
हे कसं येत?
आईबापांनी मेहनतीनं कमावलंय आणि त्याला मी कशाला विकू बरं. पण याच्याच बदल्यात तिकडं घ्यायचं झालं तर घेऊ. बघा काय काय हाल व्हायलेत हे. रोहनला नकोच म्हणत होतो मी, रोहन कसा वीक आहे.
मला काय म्हणतो
तू काय म्हणतोय माझं टेन्शन नको घेऊ तू. मी कुठं मला काय म्हणतोय, अशा वड्या नाल्यात गाडीला उचलून माझ्या कमरेवर शेतात पाणी वाहतोय हे <clears throat> वड्यासारखा, नदी असल्यासारखं.
पहिला बोल.
चल पिल्या चल.
अरे अरे चल आले.
हे आपलं शेत आहे बरं का. हे जे आपण चलतोय ना हे पण आपलंच आहे. हाय म्हणजे होत. हे बघून लय वाईट वाटतंय की एवढं प्रॉपर्टी आई बापानं कमवली होती, पण
अरे आपण शेतावर गो पाव गो पाव गो खेळ
आता जाऊ द्या, काय कोणाचा विषय काढायचा नाही मला.
शेत आलं
आला मग ह्यो कोणाचा होता?
आपलं जाय की हे पण ये
आता आपल्याला ज्या तुकड्यात जायचंय ते अजून लांब आहे. चल, इत शेत फिरायचं म्हणलं तर तास दीड तास लागायचा, एवढं शेत होतं हे आमचं.
पप्पा ये नीट म्हणूचे पप्पा ये नीट म्हणूचे अरे
चल र रोहन चल.
ये नीट म्हणूचे चालतो.
बोल बोलून दम भरायलाय माझा, आणि माग पोरगा एक बोलतोय.
हे भाऊ पाणी भरा
आता व्हिडिओ कधी अपलोड होईल काय देव जाणे, रेंज नाही ना.
कट्ट कार मला हे घेऊ आपण
किती का पाऊस येईना ना काय का होईना.
काय
हे आज एवढं कामच करून घ्यायचंय मला. बाबांनी माग लागले माझ्या खड्डा बघू ना, थांब थांब पडशील.
हा आऊ गेला तर
सगळं आपलंच आहे.
हे पण आपलंच आहे का कुणाचा
असं जर पाणी वाहतोय कसं जगावं माणसानं.
ही आपण शेतापैकी पाणी आलं नाही, आपल्या शेतातलं पाणी यायला का नाही?
खूप नुकसान होतोय आमच्याकडं. लेकरांना लता कपडा घ्यायला पैसा नाही, त्यांना काही चांगलं वांगलं खाऊ घालायला पैसा नाही, काम बंद ना.
पप्पा आपल्या शेतामध्ये पाणी आलं,
ह्यो पाऊस कधीपासून असा चालू आहे असा चालू आहे,
आपल्या शेतात पाणी गेलंय.
मग कुठून येत आहे? सगळी माती गेली वाहून.
शेतात काय राहिलं नाही.
कसं व्हायचं आमचं आणि काय.
साहेबीन कोण केली
सगळं बघून पोटात आग उठती. सगळं शेत बघितलं की हे सगळं आपलं आहे.
आपण साहेबी तर
तिथून सुरुवात झाली ना, तिथून ते झाडं दिसतात ना तिथपर्यंत असं पसरट असं. अजून पुढं जा गे- गेलो ना आपण अर्धा तास लागल पुढं जाया, तेवढं शेत सगळं आपलं.
या येन कोण पेर म्हणून संजय वारा पेर म्हणून संजय
पण आता नाही, आता हाय तेवढं आपलं थोडंफार.
संजय येन कोण पेर म्हणून
चल र,
येन कोण पेर म्हणून
कुणी पेरलं? ज्याने घेतलं त्याने पेरलं, कोणी पेरलं?
येत म्हणून
मी नाही विकायला रे बाबा. चल आता काय बोलू नको पुढचं.
मला मला माहित आहे.
ऐ पाय घसरते आता,
चला आलो नाही येऊ येऊ येऊ
माझ्या माग माग चला यायचं तुम्ही.
फक्त हात मला चालता येईल का?
आई ग.
येऊ आता ते बापू दोघं
चला, माझा दम भरलाय बोलून बोलून.
जावा का?
तर हे आपलं शेत आहे बरं का, म्हणजे आता जे आहे ते लांब ते झाड दिसतात काय पुढं, कुठं झाड दिसतात नाही दिसत ते, लांब कोपऱ्याला तिकडं लांब आहे तिथपर्यंत दिसेना म्हणजे व्हिडिओ मध्ये ती झाडं तुम्हाला वाटतील ही झाडं नाही, लांब लांब तिथून इथपर्यंत ह्या झाडांपर्यंत ते आपला आता हद्या सध्याला आहे.
कतरा एकरचं कतरा एकरचं कतरा एकर.
म्हणजे दीडच एकर आहे पण अशी लांब पट्टी आहे. पहिलं किती बारा तेरा एकर होतं होतं जाऊ द्या आता. तर चला भेटू आपण परत दुसऱ्या व्हिडिओत. माझं काम करून घेतो ते फोटो वगैरे काढून. चला बाय.